जय शिवराय मंडळी. शिरूर मधलं असं दुकान जिथं दूर होतात तुमच्या मोबाईलची सगळी दुखणी. गोविंद कम्युनिकेशन मध्ये तुमच्या आवडीचा कोणताही ब्रँड असो, Tecno, Samsung, Vivo, Oppo, iPhone यांसारखे वेगवेगळे ब्रँड उपलब्ध.
स्मार्ट लोकांची स्मार्ट चॉईस, स्मार्ट वॉच.
फक्त गोविंद कम्युनिकेशन मध्येच दूर केल्या जातात मोबाईलशी निगडीत सर्व समस्या. म्युझिक प्रेमींसाठी ब्लूटूथ स्पीकर. मोबाईलचा चार्जर हरवलाय? आमच्याकडं वेगवेगळ्या कंपन्यांचे ब्रँडेड आणि ओरिजिनल चार्जर उपलब्ध.
ब्रँडेड पॉवर बँकचा शोध इथेच संपतो.
शिरूर मधलं असं दुकान जिथं जपला जातो तुमचा विश्वास आणि दिली जाते तुम्हाला योग्य service. C pin, three pin, iPhone pin, pin कोणतीही असो, आमच्याकडं सर्व चार्जिंग पिन्स उपलब्ध.
बेस्ट साऊंड क्वालिटीसाठी बेस्ट एअरपॉड.
ब्रँडेड कंपन्यांचे ब्रँडेड ब्लूटूथ हेडफोन्स उपलब्ध. आता मोबाईल ऍक्सेसरीजसाठी, बॅक कव्हरसाठी, रिपेअरिंगसाठी हे दुकान ते दुकान फिरायची गरज नाही. याच्यासाठी एकच दुकान, गोविंद कम्युनिकेशन, आणि त्याचं ठिकाण इंदिरा गांधी पुतळ्याच्या समोर, शिरूर.